अध्यक्ष यापूर्वी इथं सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही एक बिझनेस कॉन्फरन्स गेली होती घेतली होती जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ऑफिसमध्ये हॉलमध्ये आज इथं बेरोजगारांच्यासाठी एक मेळावा ठेवला होता रोजगार मेळावा ते येण्याचं मुख्य कारण होतं आणि बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला विष्णुदास भावे हॉल वाशी नवी मुंबईमध्ये संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन आहे तर त्याचे उद्घाटक डॉक्टर खासदार अमोल कोल्हे सयाजी शिंदे जे आपले प्रसिद्ध कलाकार आहेत आणि रोहित पवार जे आमदार आहेत तर जामखेडचे तर यांच्या हस्ते पहिलं उद्घाटन होईल त्यानंतर सह्याद्री देवराई फाउंडेशन याच्या माध्यमातून जे काम चालू आहे तर त्याची माहिती सयाजी शिंदे आपल्या उद्घाटन सत्रामध्ये त्यांचं प्रेझेंटेशन असेल आणि एकूण सह्याद्री देवराईचं काम जे महाराष्ट्रात चालू आहे त्याची ओळख संघटनेच्या कार्यकर्त्यांना होईल त्यानंतर पहिलं सत्र जे आहे हे उद्योजकता डोळ्यासमोर ठेवून प्रफुल वानखेडे गोष्ट पैशा पाण्याची अत्यंत प्रसिद्ध पुस्तक हे सकाळने प्रसिद्ध केलेलं अभिजित कारंडे हे पत्रकार आहेत ते त्यांची मुलाखत घेतील आणि उद्योजक होण्यासाठी मराठी माणसाने काय केलं पाहिजे ही मुख्य त्याच्यामध्ये एक संकल्पना आहे गोष्ट पैसे पाहिण्यातील जवळपास एक लाख कॉपीज विकले गेलेले आहेत आणि त्यामुळं प्रफुल वानखेडेंना ऐकण्यासाठी बरेच लोक उत्सुक आहेत आणि ते स्वतः रिन्युएबल आणि ग्रीन एनर्जी मध्ये जवळपास जगातल्या आठ देशामध्ये काम करतात आणि जवळपास सहाशे कोटीचा त्यांचा बिझनेस आणि अनुभव असल्यामुळं एक चांगलं सत्र आहे दुपारच्या सत्रामध्ये श्रीराम पवार मुख्य संपादक सकाळ हे महाराष्ट्र धर्म याच्यावर बोलणार आहेत त्याच्यानंतर निरंजन टकले हे गांधीजींच्या स्वप्नातला भारत याच्यावर बोलणार आहे त्याच्यानंतर राज्यघटनेला जी विचारधारा अभिप्रेत आहे लोकशाहीसाठी याच्यावर ज्ञानेश महाराव बोलणार आहेत आणि सायंकाळच्या सत्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज हे लोकशाही पद्धतीने संसदेत निवडून गेले दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तर त्यांचा सत्कार आहे आणि विजय विजयसिंह मोहिते पाटील माजी उपमुख्यमंत्री त्यासाठी प्रमुख पाहुणे आहेत आणि त्या दो दोघांचाही त्या ठिकाणी मोठा सन्मान होणार आहे दरवर्षी आम्ही अधिवेशनामध्ये विश्वभूषण हा पुरस्कार देतो मागच्या अधिवेशनामध्ये सातारचे डॉक्टर आ सर प्रसिद्ध विचारवंत लेखक त्यानंतर नागपूरचे मामदेशमुख देशमुख जे आमचे मार्गदर्शक आहेत आणि डॉक्टर जयसिंगराव पवार कोल्हापूर इतिहासकार या तिघांना आम्ही विश्वभूषण पुरस्कार दिला होता यावर्षी आम्ही ॲग्री बेस्ड उद्योग जे ज्याला आपण फूड प्रोसेसिंग असेल किंवा आता शेतीशी संबंधित जे विषय आहेत अशा विषयाला डोळ्यासमोर ठेवून पुण्यामध्ये मगरपट्टा सिटी असेल नांदेड सिटी असेल किंवा लोणीमध्ये रिव्हर व्ह्यू नावाची सोसायटी असेल सिटी असेल तर सतीश मगर हे त्याचे चेअरमन आणि एम डी आहेत त्यांनी शेतकऱ्यांना भागीदार करून शेतीला पूरक असं व्यवसाय करत असताना एक एकत्र शेतकऱ्यांना करून एक उद्योजकतेच्या डोळ्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना भागीदार करून घेतलं आणि शेतकऱ्यांचं अर्थकरण चांगलं केलं अनेक उद्योग त्यांचे त्या ठिकाणी सुरू झाले त्यानंतर राजूदादा पवार राजेंद्र पवार हे के कृषी के के विज्ञान केंद्र बारामती आणि बारामती ॲग्रोच्या माध्यमातनं या ठिकाणी जे काम केले त्यांनी शेती विषयाचा अभ्यास त्यांचं प्रदर्शन पण फार प्रसिद्ध आहे के वी केचं दरवर्षी एक प्रदर्शन असतं तर त्यांचा एक सत्कार करणारे आम्ही आणि विलास शिंदे ही, हे सह्याद्री फार्म्स नाशिक यांनी जे आता परदेशामध्ये शेतीचा माल पाठवण्याचं विक्रमच केलेला आहे कारण जवळपास एकूण भारतातनं परदेशात जाणारा चाळीस टक्के माल हा सह्याद्री फार्मच्या माध्यमातून जातो एकशे वीस एकरमध्ये जवळपास सहा हजार लोकांना रोजगार निर्माण करून शेतीला पूरक असं त्यांनी व्यवसाय उभा केलाय म्हणून शे शेती आणि शेतकरी डोळ्यासमोर ठेवून आम्ही यांना पुरस्कार देत आहोत तर असे हे विषय आणि हे अधिवेशन आहे आणि आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की या अधिवेशनामध्ये अधिकाधिक लोकांनी सहभागी होईल